नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बहीर्जी स्मारक विद्यालय वसमतचे एन एम एम एस परीक्षेत घवघवीत यश. महाराष्ट्र राज्य परिषद पुणे मार्फत घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना परीक्षा एन एम एम एस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या जाहीर झालेल्या निकालामध्ये हुतात्मा बहिर्जी स्मारक वसमत विद्यालयाचे छत्तीस विद्यार्थी पात्र झाले आहेत. विद्यालयाच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पात्र झालेले विद्यार्थी पुढीलप्रमाणे आहेत. सई ईश्वर भवर, वैभव रमेश इंगोले, वैष्णवी अनिल बुलबुले, कल्याणी नामदेव कुसळे, शिवशंकर रामा भागवत, संतोष भगवान नांदगावे, पार्थ नेमाजी जाधव, यश निळकंठ आव्हाड, गार्गी महेंद्र पाईकराव, गौरी गणेश बेंडे, गौरी संतोष कदम, गजश्री किशन भोसले, मयुरी राजू पंढरपूर, अभिजित बबन वाघमारे, आदित्य संभाजी चव्हाण, आदित्य संतोषराव दयाळ, आदर्श जयराम देशमुख, शंभूराज दामोदर जाधव, धनश्री गणेश राखुंडे, श्रद्धा भगवतीलाल वर्मा, श्रद्धा पांडुरंग कदम, श्रीकांत चांदोबा कुंटे, नितीन श्रीराम उखाडे, अक्षरा नागनाथ ताटेवार, ओमकार ज्ञानेश्वर टोमके, प्रगती तुकाराम भुसारे, प्रज्ञा राजेश नरवाडे, प्रणव सुरेश दवणे, प्रणिता बाबुराव ठेंबरे, प्रशिक्षक प्रकाश शेळके, अर्णव सुभाष बोखारे, उत्कर्ष गणेश बागल, उत्कर्ष सोमेश सातपुते, मुक्ता रामेश्वर मगर, स्वाती साहेबराव आसोरे. यशस्वी परीक्षार्थ्याचे व त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचे शाळा समितीचे अध्यक्ष माननीय पंडितराव देशमुख सर तसेच संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री शेळके पी जी सर, उपमुख्याध्यापिका श्रीमती भोसले के जी मॅडम, पर्यवेक्षक श्री आड अडकेकर C A sir, Shri Barse R V sir, Shrimati Jadhav madam, Shri Jadhav P D sir, Shri Kadam sir, Shri Shri Bhayekar sir, Watode sir तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा पण दिल्या. Ratnapur news, Vasmat.